हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींना? आमचं तर काय नाही झालं करायचंय. शक्यतो मला तर नव्हतंच बरं का जेवण करायचं, पण आता आलंय ती फोर्स करते जेवण कर जेवण कर म्हणून थोडंसं करणार आहे मी पण जेवण. तर जेवणाच्या आजच्या बेतामध्ये काय बनवलेलं आहे, सकाळी आणलेलं हे बोकडाचं मटण, तर तुम्हाला सांगते हे कुकरमध्ये शिजवलेलं आहे.
हो, ये इकडं. इकडे की चल.
काढलंच वय का काढलं तू? हो का, ह्या पुरीनं काढलं ही जर्किन. ही पुरगी तर अजिबात ऐका नाही, रगील तोडका इतका रगील झालेला आहे ना. तका तक आहे का तक तक. शाळा म्हणल्या न ग काय न ग, शाळे बिळ्यात जाऊ द्या त्याला, शाळेत जा
ए, उड्या मारू नको बाई.
मी नाही जाणार.
जा शाळेत. अगं
नाही मी जाणार.
लेकरू झोपले भाऊ बहिणींना, पिंकी पण झोपली, म्हणजे ताय जागी आहे ती काय अशी डोळा झाकून नाही झोपली, पण अंगावर घेऊन झोपलेले. तर त्याला बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की पिंकीला बाळातीन बाईला जरा कान बांधाय सांगा, बाळातीन बाईला जरा खाली बसायला सांगू नका. तर आता खाली का बसते हे मला माहीत नाही बरं का, कारण की मी सकाळपासून काही इकडे जास्त एंट्री टाकलीच नाही भाऊ बहिणींनो. कान बांधायचं तिला सांगतोय आपण, जाऊ द्या तिला, आता जर नाही ऐकलं तर तिला पुढं तिला त्रास होणार आहे का, आपल्याला होणार का ते त्रास नाही होणार, बरोबर आहे का नाही? ओके बाळात नाही तुला कान बांधा हे सांगत नाही काय माणूस?
सांगता येईल, बांधले नाही का?
हा
अगं केला धर कोणी तर.
सकाळी काय बसू, काय करत होती तू खाली बसून?
मी काय नाही बसली होती, म्हाताऱ्याला करू देत होती.
अगं तुझ्या एवढ्या सेवेसाठी माणसं काय काम धंदा सोडून काय येडे म्हणालेले होते का?
तिला करू लागत होते, आपलं लसूण सोलू लागत होते. माझा हातच बसत नाही मी काय.
अगं मग तीच आम्ही तुला म्हणतोय आज एवढ्या तुझ्या सेवेसाठी माणसं आहे ते, कारण की ती तू सध्या तू अडचणीमध्ये आहे म्हणून. तू जर चांगली असेल तर कोण तुला करू लागतं, बसलो असतो आमचं आम्ही निवांत, बरोबर आहे का नाही भाऊ बहिणींनो? विशेषतः काय होतं माहिती आहे का भाऊ बहिणींनो, ए येऊ नको, धूर कुणीतरी केलाय भाऊ बहिणींनो, बारकं लिकरू आहे, धूर सगळा घरातच येतोय, लय तर माणसं हटकतल्यावानी करते ती. आणि ही पोरगी तर त्यापेक्षा बी हटकतल्यावानी करते. त्यात काल तुम्हाला सांगते सकाळी काय तिच्या म्हणजे भाऊ राजूने ह्यांनी जाऊन बोकडाचं मटण आणलं होतं, त्यासाठी ती लसूण का काहीतरी तिच्या आजीला मदत करत होती. पण तिला एवढा समजा नाही की ती आजार आहे म्हणून माणसं तिच्या मदतीसाठी आलेली आहे. ती लय नाही, फक्त 1.25 महिना तू तुझी काळजी घे, त्यानंतर तुझी तुलाच करायचंय. होय भाऊ बहिणींना, बरोबर आहे का नाही? खरं आहे का खोटं आहे मला सांगा.
मम्मीच करते.
माझ्या पुढं माणूस काम करायला लागले की मला ते बघूच वाटत नाही.
जास्त नाही ते बघू वाटा नाही, पण काय होतं अनेक लोकांचा आणि त्यात विषय होतो की तुला सांगते, तू जर काय करत असेल तर तुझ्या नवऱ्याचा पण व्हिडिओ असते तर ती जनता पण बघते, परत लोकांना पण असं वाटतं की बाबा एवढी डिलिव्हरी झाली बाळातण्याची बाई तर हिला काम करायला लावलंय काय, असा ग्रह होतो भाऊ बहिणींनो. एक मी तुम्हाला खरं स्पष्ट ते सांगते, पण आता हिला कोण सांगतंय काम करायला?
आता ते म्हणते की माझा हात गप बसत नाही, बसत नाही. ते झालं तुझं म्हणण्याचा, पण हात गप बसू किंवा न बसू, काम कसं असतं माहिती आहे, काम आता नाही केलं तर ते थोड्या वेळानं होतं, पण तुला होणारा जे त्रास आहे ना तुझा, ते तुला पुढं जाऊन त्याचा मग तुला त्याचा अंजाम कळेल तुला काय होईल आणि काय नाही होईल ते. कारण की तुझं शिजर झालेलं आहे, शिजरमध्ये तू जास्त वाकून बसणं किंवा जास्त खाली बसणं, परत तुला सांगते तू बसायला काय कुठल्या गोष्टी घेत नाही, किती थंडगार फरशी ही पडते, ह्याचा परिणाम तुला पुढं होईल, जसं की पूनमताईला होतोय. पूनमताईची तब्येत अशीच होती, वाढली शेलाटी, एक नंबर तिचं, एक नंबर तिचं शरीर होतं पूनमताईचं, पण आता पूर्ण तिच्या शरीराचा सगळा ही होऊन बसलाय भाजीपाला, कसलं तिचं पोट हिन वाढलं, कारण की तिनं निगा नाही घेतलेली तिची. आता थंडीचं तुला तुला सांगते, थंडीचे दिवस आहेत, शेक शिगडी आता जाऊ दे, बाळाला पण ती वावा खाऊन काय लिकरू आहे हे करते ना, फुगते ना, फुगते ना लय ना.
ते की मी त्याला.
आता बऱ्याच माझ्या भावा बहिणींचं मला असं बी म्हणणं आहे की योगिता तू अजून काही दिवस थांब म्हणून पिंकी पशी, की तिला म्हणजे तुम्हाला सांगते तिला आराम हे भेटायला असं तसं म्हणणं आहे.
बाळा इकडं डोळा ना बाळा.
तर भावा बहिणी आता कसं आहे माहिती आहे का, मी पण बऱ्याच दिवस झालं आलेले आहे, थोडीफार माझी पण आता काही ना काहीतरी अडचण असू शकते, त्यामुळे मी आणि शक्यतो विषय म्हणजे असा की पिंकी पण इथं थांबणार नाही, पिंकी जाणार आहे तिच्या माहेरला. होय पिंकी?
हो.
पिंकी जाणार आहे सव्वा महिना तिच्या माहेरला, त्यामुळे तुम्हाला सांगते उद्याच्या दिवस मी थांबणार आहे, थांबलेले आहे, कारण की ती बी ह्यासाठी थांबलेली आहे. बाळाची जर 12वी झाली, कारण की 5वी आणि 12वी पुसते ती, 5वी झाल्यानंतर न, 5वी तर काय दवाखान्यामुळे आपल्याला झाले नाही, पुसता आले नाही, पण 12वी उद्या झाल्यानंतर ना मग आता ती त्यांच्यावर डिसिजन येतं की ती कधी जाणार आहे ती आणि कधी नाही. पण पिंकी इथं काय थांबणार नाही. कशामुळे थांबणार नाही, दुसरं कशामुळं नाही, कारण की इथं सुखसुविधा नाही. ते कशामुळं आता इलेक्शन झाल्यामुळं तुम्हाला सांगते भाऊ बहिणी इथं जास्त पाण्याचा एक प्रॉब्लेम आहे, आणि पाण्याचा तुम्हाला सांगते आता थंडीचे दिवस आहे तर कडक कडक
पोरे गप ना, पैतडाव नको, बाळ घाबरत.
कडक कडक पाण्यानं आंघोळी केल्यानंतर तेवढ्या तिच्या शिरा अशा मोकळ्या वाटणार, मोकळ्या. मग आता पिंकीची आजी पिंकीच्या माहेरला आहे ना, त्यांच्या तिथं म्हणजे त्यांच्या इथं बोर आहे, है ना तुमच्या इथं पाण्याची, त्या पिंकीच्या इथं बोर आहे.
शांत बस म्हणले हो.
आणि तुम्हाला सांगते सरपणाची सुद्धा सगळी सोय आहे, त्यामुळं पिंकी तसं तर आमचं आधीच म्हणजे त्यांचं ह्यांचं आधीच बोलणं झालं होतं, कारण की डिलिव्हरी इथं करायची होती. म्हणजे पिंकी तर मला म्हणली होती, म्हणजे झालं का नाही पिंकी तुझं माझं बोलणं, म्हणजे मी पण वैयक्तिक मी माझं मत मांडलेलं होतं पिंकीला, म्हणलं की जरी डिलिव्हरी झाली तर आपलं सव्वा महिना, कारण की कशात हातही घालता येत नाही.
हा.
हो का, ज्या जी आड अडचण असते ना, ज्याला कुणाचाच आधार नसतो ना, त्या लेडीजला करावं लागतं. त्यानंतर पण त्या लेडीजचा आहे ना पुढं परिणाम वाईट होत्या, तर कारण की त्याच्या जीवाला लय सरेताप होतो आणि तुम्हाला सांगते त्या गोष्टी सगळ्या त्या लेडीजला सहन कराव्या लागते त्या. पण चला आता हाय कुठंतरी आधार आहे म्हटल्यानंतर ना आपण लय नाही सव्वा महिना का झाला आज तर 12 दिवस झालं, अजून राहिले एक 10-12 दिवस आहे का नाही. आता तर तशी ती हालचाल करतच आहे, पण अजून पण 10-12 दिवसात अजून परत यात अजून बी चेंज येऊ शकतो. पण आमचं बी माझं बी तुला तुम्हाला सांगते कल्पना आली खाली वाकून झाडायला लागले. अगं मला झाडू नको, मला टाकाय तर मला तुझं वल्ल ती काम काय कुणा वाचून कुणाचं काम पडून राहत नसतं, काम हे होणारच आहे, सगळं व्यवस्थित होणार आहे, बरोबर आहे ना. फक्त माझं म्हणणं काय आहे, हाय तुला फक्त तू फक्त एवढंच हे कर की तुला टायमाला हे भेटलं ना, निवांत बाळाला पाच आणि निवांत झोप. बाळ तर बाब्या तर झोपलेलाच आहे, बाब्या उठला होता तसा.
उठला आता थोड्या वेळाने जेवाय बसले.
हां, ती लेकरांची खोडच असते, आई जेवाय बसली की उठायचं आणि रडायचं, ही लेकरांची खोडच असते. मायरी बॅशच करायची का तुला?
मग तिला नाही जवळ घेऊन बसायचं जाळी टाकून.
तर चला आता राजासाठी थांबले ती सगळी जेवायची. तर तिला मी म्हणलं होतं जेव म्हणा, पिंकीला म्हणलं होतं पिंकी जेव तू.
जेवण सगळेजण.
पिंकी म्हणते की सगळेजण जेवू, सगळेजण जेवू. चहाही पिली होती का तू
पिलती सकाळी.
परत 4 वाजता?
परत नाही पिले.
कारण की मी पण भाऊ बहिणीनं गाडी नीट करायला गेलती ना, त्यामुळं काय मग मी विचारलं नाही सहसा जास्त. मी आज इकडं माझं गाडीचं काम केलं, थोडंसं झोपली. आईबर मी सरपणाला गेली दुपारनं, आखीची एक दोन्ही हिंडलो, पण सरपण काय आम्हाला कुठे भेटलं नाही. कारण की आता उद्या तुम्हाला सांगते, उद्या मी घरी जाणार आहे, माझ्या घरी जाणार आहे. तर म्हणलं की चला आता ती तरी कुठं जाणार आहे, कुठनं सरपाने काटूक आणणार आहे. त्यामुळं म्हणलं की हाय आपली पण गाडी आहे, आवीची पण गाडी आहे, कुठं जर सरपान निदर्शनामध्ये आज जर आलं तर हिला एक दोन वजी टाकायची, हिला ही जर इथं थांबली तर हिला पण होईल, तिला पण होईल, कारण की थंडीचं आंघोळीचं ह्याचं ह्या दृष्टिकोनातून गेलतो. आता राजू पण बघल, आता त्याचं चालू होतं कुठं राहण्याचं, म्हणजे राहतेच कामाला नियोजन जाण्याचं आहे ना का?
उद्या जायचं आता कामाला, उद्या ड्रेसिंग करायला जायचंय.
नाही नाही, उद्या दर्शन तुझं आहे ना, तुला सांगते उद्या 12वी झाली ना,
हा.
तू जाणार आहे ना तिकडं मम्मीकडे तुझ्या?
हो, उद्या नाही जायचं का?
नाही नाही, म्हणजे तू ज्या वेळेस बी जाणार आहे ना कधी, त्यावेळेस तुला सांगते आधी तुझ्या मम्मीच्या इकडं तुला सुखरूप पोचवायला सांग, त्यानंतर ना मग काम लावून धर म्हणावं तुझं तू. आता प्रत्येकाला काम केल्या होय, प्रत्येकाला तर काम केल्याशिवाय भावा बहिणीनं मार्ग नाही, काम हे तर सगळ्याच करावं लागलं.
पैसे नाही तर म्हणते त्या.
आता ह्यांची जी गत आहे हीच माझी पण गत आहे, बरोबर आहे का नाही? ते आता असं आपल्याला प्रत्येक वेळ आहे का नाही आपल्या अडचणी आपण सांगू शकत नाही किंवा असं कोणाला दाखवू शकत नाही. त्यातून प्रत्येकाला ज्या ज्यावर प्रॉब्लेम आला तर त्यातून सोल्युशन काढायला आपल्या आपल्याला असं भाग पडतं ना, आपल्या आपल्यालाच काढावं लागतं. तसंच काय गोष्टी आता माझ्या पण आहे त्या. चला आणली पिंकीला पण दवाखान्यात, जास्त दिवस काय मी दवाखान्यात थांबली नाही, 3 दिवसच थांबली, कारण की मला परत बाहेर नाही करणं दिलं मी डबं हे करून. पिंकीची आजी आली होती, हाय पिंकीची आजी परत पण आलेल्या आहेत त्या बरं का त्या बिचाऱ्या. हाय आता कसं आहे माहिती आहे भाऊ बहिणीनं माहेरच्या माणसाला तर यावंच लागतं लेक मातेची डिलिव्हरी हे झाल्यानंतर ना किती जरी आहे का नाही. दे की पोरं वडणी
नाही.
तर आता राजूला 2 वेळेस फोन केला, आलो म्हणला मी 5 मिनिटातच आलो म्हणला जेवायसाठी. तर तिकडं बोकडाचं मटण हे ते शिजवून ठेवलेलं आहे. आळले खाल्लं होतं का फुलका तू?
खाल्लेलं मगाशी दिलतं आईने.
खाल्लं ना? जास्त जड पदार्थ जास्त खा, कारण की ती म्हणतात ना लेकमातेची जात पचावती आणि लेकाची जात पचवत नाही, असं म्हणणं आहे बरं का जुन्या जुन्या माणसांचं, जुन्या माणसांचं असं म्हणणं आहे. तर असं आहे तसं बाळ पण शांत आहे बरं का. बाळ काय असं एवढं रडत नाही, काय नाही काय नाही, सकाळचं रडत नाही काय, एकदम शांत आहे. उद्या परत मोठं झालं का नाही ह्या मायरीसारखं कडकडं निघणार आहे. आता तिनं माझी वडणी घेतली, मला देता देणार झाली ती वडणी, मारू पण वाटत नाही लेकराला. तरी पण मी गाडी नीट करायला माझ्या मागं निघाले होते, तिला नेलीच नाही मी. ठीक आहे बाबे, हे असं असतं. चला मग भावा बहिणींनो, तुमचं काय बेत आहे हे पण सांगा. झोपली पिंकी आता, राजू आल्यानंतर नाही जेवण करायचं.